नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांना गुड न्यूज. शेतकरी मित्रांनो, ज्या क्षणाची प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना लागली होती असा क्षण म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यात पंचावन्न हजार पाचशे रुपये पडलेले आहेत. खूप मोठी गुड न्यूज आहे सर्व शेतकऱ्यांसाठी. राज्य शासनाकडून जेव्हा अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान जाहीर करण्यात आलं होतं त्यावेळेस हेक्टरी कोरडवाहू साडे अठरा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेत व रब्बी अनुदान तीन हेक्टरच्या मर्यादेत तीस हजार रुपये अशी मिळून टोटल साडे पंचावन्न हजार रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेत. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याचबरोबर दुसरी गुड न्यूज, जे सामायिक क्षेत्रधारक शेतकरी आहेत आणि त्या सामायिक क्षेत्रधारक शेतकऱ्यांच्या खात्यात आनंदाची बातमी आहे. सामायिक क्षेत्रधारक शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदानाची रक्कम वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, गेले चार ते पाच दिवसापासून आपण प्रत्येक अपडेट, प्रत्येक न्यू अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सर्व शेतकऱ्यांचा सपोर्ट खूप चांगला मिळतोय आणि शेतकऱ्यांना वेळोवेळी योग्य ती माहिती देण्याचा आपण प्रयत्न करतोय. सर्वांना आनंदाची बातमी ही आहे की शेतकऱ्यांच्या खात्यात आता पंचावन्न हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, एन डी आर एफच्या नियमानुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तीन हेक्टरची रक्कम राज्य शासनाकडून टाकण्याचा शब्द दिलेला होता आणि ती तीन हेक्टरची रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. ज्यावेळेस एन डी आर एफच्या रकमेमध्ये दोन हेक्टरची रक्कम सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाली, त्याच्यानंतर उर्वरित एक हेक्टरची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात कालपासून टाकायला सुरुवात झाली. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं रब्बी अनुदान दोन हेक्टरपर्यंत पडत होतं त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून उर्वरित दहा हजार टाकण्याची प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. खूप शेतकऱ्यांना या गोष्टीचे मेसेज गेलेले आहेत. खूप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपयाचे आज मेसेज आलेले आहेत. शेतकऱ्यांना जरी मेसेज आलेला नसेल तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून उर्वरित रब्बीच्या अनुदानाचे दहा हजार रुपये टाकण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि त्याचबरोबर प्लसमध्ये डबल अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पडायला चालू झालेलं आहे. डबल अनुदान अनुदान म्हणजे कोणतं, तर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे गेलेले होते, पण राहिले होते कोणचे, तर सामायिक धारक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून एक रुपयाही पडलेला नव्हता. त्या सर्व सामायिक धारक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून अनुदानाचे तीन हेक्टरची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करायला सुरुवात झाली. सामायिक धारक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाची रक्कम टाकण्याच्या प्रक्रियेमध्ये या अगोदर ज्या सिंगल खातेधारक शेतकरी होते त्या सिंगल खातेधारक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हेक्टर अगोदर रक्कम टाकण्यात आली आणि प्लसमध्ये नंतर उर्वरित एक हेक्टरची रक्कम टाकण्यात आली. परंतु सामायिक धारक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की तुमच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची तीन हेक्टरची रक्कम एकदाच टाकण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणजे साडेआठ हजार गुणिले पाचशे, साडेआठ हजार गुणिले तीन अशी टोटल पंचवीस हजार पाचशे रक्कम तुमच्या खात्यामध्ये आजपासून पडायला सुरुवात झालेली आहे. आता सामायिकधारक शेतकरी म्हणतील की आमच्या खात्यामध्ये तर अजून आलेले नाहीत, तर त्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी सामायिकधारक शेतकऱ्यांनी आपले स्टॅम्प अपडेट करून तलाठी साहेबाला वर्ग करण्यात आले होते, ते तलाठी साहेबाला जमा करण्यात आलेले होते आणि प्रतीक्षा होती की आपण एक दोन ते तीन दिवसापूर्वी सांगितलेलं होतं की सामायिकधारक शेतकऱ्यांचे पैसे पुढील दोन ते तीन दिवसापासून वाटपाला सुरुवात होईल आणि अखेर ते स्टॅम्प राज्य शा तलाट्यांच्या मार्फत महसूल विभागाच्या मार्फत अपडेट करून त्याला मंजुरी देत देण्याची प्रक्रिया सुरुवात झाली आहे. आणि आजपासून जे सामायिकधारक शेतकरी आहेत, जे सामायिक शेतकरी जे जे संमतीपत्र देऊन स्टॅम्प जमा केले आहेत, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकदाच तीन हेक्टरची रक्कम टाकण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. खूप शेतकऱ्यांना सामायिकधारक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले असतील, कालही जमा झाले असतील, आजही जमा होण्याची प्रक्रिया सुरू आहे. कारण दोन दिवसापासून सामायिक खत जमीनधारक शेतकऱ्यांना या अनुदानाच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना पैसे पडले होते. रब्बीचं अनुदान पडलं, अतिवृष्टीचं अनुदान पडलं, परंतु सामायिक खातेधारक शेतकऱ्यांना अजून एक रुपयाही कसल्याही प्रकारचा मिळालेला नव्हता आणि तो ते पैसे आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग व्हायला सुरुवात होणार आहे आणि ती सुरुवात झालेली आहे. खूप शेतकऱ्यांना मेसेज आलेत, वर्गवारीप्रमाणे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडून जाणार आहेत. त्यामुळे जे ज्या शेतकऱ्यांना अजून मेसेज आलेला नसेल, खात्यावर पैसे आले नसतील, तर तलाट्याला दिलेल्या स्टॅम्पबाबत त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे पडायला सुरुवात झाली आहे. एक मोठी आनंदाची बातमी सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती. त्यात प्लस डबल अनुदान म्हणजे आजपासून सामायिक खातदारक शेतकऱ्यांचं अनुदान पडत आहे आणि उर्वरित ज्या शेतकऱ्यांना रब्बीचं अनुदान दोन हेक्टरचं पडलेलं आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उर्वरित एक हेक्टरचं रब्बी अनुदान ही आजपासूनच खातेधारकांच्या खात्यामध्ये पडत आहे. त्यामुळं आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकूण रक्कम पडली पंचावन्न हजार पाचशे रुपये, जी राज्य शासनानं शब्द दिलेला होता की अतिवृष्टी नुकसान भरपाईचे साडेआठ हजार रुपये, त्याचबरोबर तीन हेक्टरच्या मर्यादित साडेआठ हजार रुपये प्लस तीन हेक्टरच्या मर्यादित रब्बी अनुदान असे टोटल मिळून पंचावन्न हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. खूप शेतकरी वाट पाहत होते. अगोदर दोन हेक्टरच्या मर्यादित एन डी आर एफची मदत मिळालेली होती आणि उर्वरित एक हेक्टरची मदत कधी येईल सर्व सर्वांना प्रतीक्षा होती. ती प्रतीक्षा कालपासून संपली, कारण उर्वरित एक हेक्टरचं अनुदान कालपासून पडवा पडायला सुरुवात झालेला आहे आणि त्याचबरोबर दोन हेक्टरची मदत रब्बीची सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेली होती आणि उर्वरित रब्बीचे दहा हजार अजून एक हेक्टरचे कधी मिळणार ही सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती आणि ते रब्बी अनुदान ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्हालाही अचानक कधीही मेसेज येऊ शकतो, आज येईल, उद्या येईल, परवा दिवशी येईल, परंतु त्या वाटपाला कालपासून सुरुवात आजपासून सुरुवात झाली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाची तीन हेक्टरपर्यंतची मर्यादा असलेले पैसे पडून जाणार आहेत. त्याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाईची तीन हेक्टरची मर्यादा पूर्ण केली जाणार आहे आणि प्लसमध्ये अतिवृष्टी अनुदान प्लस रब्बी अनुदान आणि महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे ज्या सामायिकधारक खातेदाराला एकही रुपया मिळालेला नव्हता अशा सामायिकधारक खातेदारांना आजपासून तीन हेक्टरचे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे खात्यामध्ये वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. आता त्यांचे पैसे राहिले रब्बी अनुदान, कारण सामायिक खातेधारकांना तीन हेक्टरचे रकमेमध्ये एन डी आर एफची मदत मिळालेली आता मिळायला आजपासून सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर जे रब्बी अनुदानाचे पैसे होते ते रब्बी अनुदानाचेही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता प्रतीक्षा आहे की रब्बी अनुदान सामायिक खातेधारकांना कधी पडेल, तेही पुढील दोन ते चार दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडून जाणार आहे. त्याचीही अपडेट येताच आपण चॅनलवर लागलीच व्हिडिओ बनवणार आहोत. आज एक महत्त्वाची खुशखबर सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती शेतकरी मित्रांनो, कारण प्रतीक्षा फक्त उर्वरित एक हेक्टरची होती. एक हेक्टर अतिवृष्टीचं अनुदान उर्वरित आणि उर्वरित रब्बी अनुदान एक हेक्टर, या सर्व दोन गोष्टीची प्रतीक्षा होती आणि ह्या दोन गोष्टीची पूर्तता कालपासून आणि आजपासून सुरू झालेली आहे. त्याचबरोबर सामायिक खातेधारक शेतकऱ्यांचं अनुदान कधी पडेल सर्व शेतकऱ्यांच्या प्रतीक्षा होत्या आणि ती प्रतीक्षाही आजपासून संपलेली आहे आणि आजपासून जे सामायिक खातेधारक शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं आता पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सामायिक खातेधारक असो, सिंगल खातेधारक असो व उर्वरित रब्बीच्या अनुदानापासून उर्वरित जे जे शेतकरी राहिले त्यांच्याही खात्यामध्येही रक्कम पुढील दोन ते तीन दिवसामध्ये वर्ग होणार आहे. आणि राहिला विषय तो आता फक्त सामायिक खातेधारक शेतकऱ्यांच्या रब्बी अनुदानाचा. सामायिक खातेधारक शेतकऱ्यांचा रब्बी अनुदानाचा प्रश्न जर पाहायला गेला शेतकरी मित्रांनो, आता उर्वरित जे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आहेत ते तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये आता सध्या पडत आहेत आणि ते वाटप संपतात उर्वरित त्यांच्याही रब्बी अनुदानाचे तीन हेक्टरपर्यंतचे पैसे खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना दिलेला शब्द राज्य शासनाकडून पूर्णत्वास येत आहे. प्रति शेतकरी पंचावन्न हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेले आहेत म्हणायला का हरकत नाही आहे, कारण जे अल्पभूधारक आहेत त्यांची रक्कम थोडी असते, परंतु बहुभूधारक जे शेतकरी होते ते बहुभूधारक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचावन्न हजार पाचशे रुपये अखेर जमा झालेले आहेत. आता प्रतीक्षा आहे उर्वरित जे सामायिक खातेधारक शेतकरी आहेत त्यांचं रब्बी अनुदान कधी पडेल तेही अपडेट येतात चल लागलीच व्हिडिओ आपण बनवू. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.